नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar शेतकरी सेवा संस्थेचा प्रतिनिधी वशिष्ठ तळेकर. तर आपण जी काही दिवसापूर्वी मालिका सुरू केलेली होती, जेणेकरून शेतीविषयी, शेती निगडीत व्यवसाय जो आहे त्यातील एक आपला आजचा विषय आहे गोड्या पाण्यातील मोत्याची शेती. आता गोड्या पाण्यातील मोत्याची शेती म्हणजे काय हे आपल्याला संपूर्ण भारताला जवळपास तुरळक लोकांना माहीत आहे. आता मोती शेती म्हणजे काय, मोत्याचा वापर कसा केला जातो, मोत्याच्या शेतीसाठी जागेची निवड कशी करावी, मोती विकायचे कुठं, विक्री कुठं आहे, त्याची बाजारपेठ कुठं आहे, या संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओ माध्यमातून घेणार आहोत. जेणेकरून कुठलीही आपल्याला अडचण वगैरे आलीच तर संपूर्ण हा व्हिडिओ बघा. त्यानंतर जर काही अडचण आली तर माझा मी नंबर देतो यामध्ये शेवटी, त्याच्यावर कॉल करून विचारू शकता. तर आपला आजचा विषय आहे गोड्या पाण्यातील मोत्याची शेती. आता गोड्या पाण्यातील मोत्याची शेती म्हणजे काय? तर मोती म्हणजे आपण जे आता म्हटले एक म्हण आहे म्हटली जाते, स्वाती नक्षत्रातील जेव्हा पावसाच्या पाण्याचा थेंब जेव्हा शिंपल्यात पडतो तर त्याचा मोती तयार होतो. पण प्रत्यक्षात तसं नाही. जेव्हा वाळूचा कण किंवा कीटक शिंपल्यात जातो त्या आवरणात त्याचा मोती तयार होतो, त्याला नैसर्गिक मोती म्हणतात. आता याच्याबद्दल प्रस्तावना बघू आपण. प्रस्तावना आहे, आज भारतात अनेक लोक आहेत जे मोत्याची शेती करत आहेत, पण जगभरात भारतात याचे सर्वात मोठे कारण म्हणजे भारतात जगभरात मागणी वाढलेली आहे मोत्याची, जेणेकरून आपल्या भारतामध्ये तुरळक लोक आहेत अशी शेती करत आहेत. मोत्याच्या लागवडीबद्दल काहींना माहिती पण नाही. तर भारत घरगुती मागणी पूर्ण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतून मोत्याची मागणी करत आहे. तर याचं प्रशिक्षण कुठं भेटेल हे आपलं पहिला मुद्दा आहे. तर भारतामध्ये आपल्या गव्हर्नमेंटचं प्रशिक्षण केंद्र आहे Central Institute of Freshwater Agriculture Bhubaneswar ओडिसामध्ये आहे. या संस्थेने गोड्या पाण्यातील मोत्याची शेती याबद्दल तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. भारतात सर्वात एक नंबरचं इन्स्टिट्यूट आहे भुवनेश्वरला, त्याबद्दल संपूर्ण प्रशिक्षण आपल्याला तिथं मिळेल. तर मोत्याचे दोन प्रकार आहेत, नैसर्गिक मोती आणि संवर्धित मोती. आता नैसर्गिक मोती म्हणजे काय? जगभरात जवळजवळ 100% कॅल्शियम कार्बोनेटचे मोती असतात. ते हे गोड किंवा खारट पाण्यात ऑयस्टरद्वारे निर्माण झालेले आहेत. नैसर्गिक मोती हे कधी कधी गोल किंवा अर्धगोल असतात, कारण की त्यांना आकार वगैरे काही नसतो. हे गोड किंवा खारट पाण्यात चिकट आवरणाद्वारे तयार झालेले असतात, जेणेकरून कधी कधी पाण्याच्या ओघाने बाहेरही जाऊ शकतात. त्याचं हवं ते पोषण कमी होत जातं, कधी जास्त होत जातं. आणि याला काही आकार वगैरे नसतो, छोटा असू शकतो, बारीक असू शकतो आणि काही काळ कितीतरी वर्ष लागू शकतात हा मोती, नैसर्गिक मोती तयार होण्यासाठी. तर याचा दुसरा संवर्धित मोती म्हणजे हा संवर्धित मोती हा ठराविक कालावधीत म्हणजे माणसाद्वारे, माणसाच्या हस्तक्षेपाद्वारे शस्त्रक्रिया करून न्यूक्लियसद्वारे न्यूक्लियस टाकला जातो, त्याच्याद्वारे हा बनलेला संवर्धित मोती म्हणजे जवळपास आपल्या भारतामध्ये जवळपास 95% बाजारात हा संवर्धित मोती वापरला जातो. जेणेकरून आपल्याला या संवर्धित मोतीबद्दल जे मानवाच्या हस्तक्षेपाद्वारे केला जातो त्याला संवर्धित मोती म्हणतात. आता शिंपल्याच्या जाती कोणकोणत्या आहेत? आता शिंपल्याच्या जाती भारतामध्ये जवळपास 52 प्रजाती आहेत शिंपल्याच्या. त्यातील आपल्या भागामध्ये भारतामध्ये जवळपास 3च प्रजाती चालतात, त्या म्हणजे एल कोरियानस, एल मार्जिनालिस आणि पारेसिया कोरुगाटा ह्या 3 जाती. आता एल मार्जिनालिस आणि एल कोरियानस ह्या जाती आपल्या भारतामध्ये जास्त करून घेतल्या जातात, कारण की हा मोती तयार करू शकतो. ह्या जाती, ह्या शिंपला मोती तयार करू शकतो. बघू शकता आपण, हा शिंपला आहे, ह्या शिंपल्यामध्ये मोती तयार होतो. आता बघू आपण शेतीच्या पद्धती. गोड्या पाण्यातील मोती संवर्धनच्या 3 मुख्य पायऱ्या आहेत, म्हणजे शिंपले एकत्र करणे, संचलनपूर्व काळजी आणि शस्त्रक्रिया कशी करायची. आणि मोती संवर्धनाची वेळ कोणती आहे? जर आपण बघितलं तर मोती संवर्धन हा एप्रिल मे महिन्यात न करता, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये आपण काही शेतकरी करत असतील तर त्यांची मोर्टॅलिटी म्हणजे मरण पावतात ते तापमान जास्त असल्यामुळे, त्यामुळे योग्य वेळ आहे त्यांची नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात शेततळ्यात सोडू शकता, जेणेकरून आपल्याला हवं ते पोषण, त्यांना नैसर्गिक वातावरण मिळते, जेणेकरून त्यामध्ये मोती तयार होण्यासाठी सक्षम असतात त्या नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये आपण करू शकता. शिंपले एकत्र करणे म्हणजे शिंपले एकत्र करणे म्हणजे कसे, तलाव, नद्या यासारख्या गोड्या पाण्याच्या स्रोतातून प्रकृतीचे शिंपले आपण निवडू शकता. माणसाद्वारेच हे गोळा केले जातात, जेणेकरून एका नदीमध्ये जर आपण छातीइतक्या पाण्यामध्ये जर गेलं तर तिथं आपल्याला चांगल्या प्रकृतीचे शिंपले मिळतात. केवळ शिंपला हा कमीत कमी 8 सेंटीमीटरच्या समोरचा पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये मोती तयार करण्याची ताकद असते आणि 8 सेंटीमीटरच्या छोटा लहान घेतला तर तो मोती तयार करू शकत नाही, कारण की आपल्याला सेंटीमीटरपेक्षा मोठाच असावा. असे मोठे शिंपले आपल्याला बघायचे, जेणेकरून तो मोती तयार करू शकतो. आता त्याच्याबद्दल संचलनपूर्व काळजी. आता समजा आपण नदी तलावातून मोती आणले तर काय करायचे, तर त्याला काय करायचं, 18 तासाच्या आतचं जुनं पाणी म्हणजे आपण जे घरी टाकीमध्ये वगैरे हौदामध्ये जे भरतो त्या पाण्यामध्ये 18 तासाच्या आत आले की त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर त्या पाण्यामध्ये टाकायचे, जेणेकरून त्याचे स्नायू वगैरे ते कमकुवत होतात, जेणेकरून आपल्याला मसल मोकळे करतात ते त्या पाण्यामध्ये अँटीबायोटिक देण्याची गरज असते, कारण की त्यांना वाटलं पाहिजे की आपण नैसर्गिक वातावरणात आहे, जेणेकरून आपल्याला शस्त्रक्रिया करण्यासाठी सोपे जाईल. आता बघू शिंपल्याची शस्त्रक्रिया कोणत्या भागात केली जाते, काय केली जाते. शस्त्रक्रिया कोणत्या भागात केली जाणार आहे याच्यावरून 2 पद्धती पडतात, आवरणातील खड्डा आणि आवरणातील ऊती. म्हणजे जेणे आता हे न्यूक्लियस आहेत, हे आपण न्यूक्लियस म्हणजे रोप म्हणू शकतो. आपण हे बघू शकता न्यूक्लियस हे कॅल्शियम पदार्थापासून किंवा शिंपल्याच्या कौलापासून बनलेले असतात. म्हणजे शिंपल्याचं जे कवर असतं त्याच्यापासून हे MOP मोती म्हणतात त्याला, मदर ऑफ पर्ल. म्हणजे हे जास्त जपानमध्ये तिकडं बनवल्या जातात. हे MOP मोती आहेत. याच्यापासून आपण चांगल्या प्रकृतीचे मोती तयार करू शकतो. याला भारतामध्ये आणि बाहेर राज्यात, बाहेर देशातही मागणी जास्त आहे. तर आवरणातील खड्ड्यातील रोपण कसे केले जाते? आता यामध्ये गोलाकार किंवा कलात्मक गणपती, बुद्ध, महापुरुषांचे हे बघू शकता आपण, संपूर्ण हे डिझायनर मोती म्हणले जातात त्याला, जेणेकरून हे खड्ड्यामध्ये ठेवले जातात. याला शस्त्रक्रिया करताना वापर करताना त्याला संच लागतो. सर क्लिप, प्लायर, स्टॉपर, पॅच्युला वापरून शिंपल्याचे दोन वाल्व असतात, म्हणजे ते सांगणारच आहे समोर, दोन वाल्व असतात त्याच्या साईडला, मेंटल कॅव्हिटी म्हणले जाते. आणि एक गोन्याड असतो शिंपल्यामध्ये, गोन्याड असतो, तो जीव असतो त्यामध्ये. त्यामध्ये बघू शकता आवरणातील ऊतीतील रोपण. आता मोती तयार करण्यासाठी शिंपल्यामध्ये न्यूक्लियस सोडला जातो, म्हणजे हा भाग असतो तो. अशा प्रकारचं शस्त्रक्रिया करावं. थोडं 10 mmच उघडलं पाहिजे, जास्तही उघडलं नाही पाहिजे आपल्याला शस्त्रक्रिया करताना. 10 mm उघडलं पाहिजे. त्यामध्ये त्याचं तोंड उघडून आपल्याला असा न्यूक्लियस टाकला जातो स्पॅच्युल्याने, त्याच्या मेंटल कॅव्हिटीमध्ये सोडला जातो. या पद्धतीमध्ये शिंपल्याचे तोंड अलगद तोंड उघडून त्याच्यामध्ये टाकला जातो. आणि त्यानंतर काय करायचं तर आपल्याला त्यानंतर रोपण केलेले पोस्ट टँक असतो, त्या पोस्ट टँकमध्ये ठेवायचे आणि कमीत कमी 5 दिवस ठेवावं लागतील आपल्याला. आणि त्याला दुसऱ्या आणि चौथ्या दिवशी अँटीबायोटिकचा उपचार द्यावा लागेल, कारण की तो शिंपला कसा करतो, त्यांना चिडचिड होते, तो बाहेर काढण्याचा न्यूक्लियस प्रयत्न करतो, पण अँटीबायोटिकचा उपचार, फिडिंग वगैरे, खाद्य वगैरे दिलं ना आपण, ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करत नाही आणि तो चिटकून राहतो. त्याच्यावर कॅल्शियम कार्बोनेटचे थर सोडतो, वेळोवेळी थरावर थरावर सोडल्यानंतर तो चिटकून बसतो आतमध्ये आणि ते त्याला नैसर्गिक खाद्याचा पुरवठा करून तो योग्य चांगल्या प्रकारे. आणि त्यानंतर मेन टँकमध्ये कसा ठेवायचा, तलाव संस्करण आणि गोड्या पाण्यातील शिंपल्याचे संस्करण कसे केले जाते. आता संचलोत्तर काळजी, रोपण केलेले शिंपले तलावात साठवते. एका लायलोनचं दोरी असते, त्यामध्ये एका लायलोनच्या दोरीमध्ये 5 शिंपले टाकू शकतो. आपलं त्याचं तोंड वर ठेवायचं आहे शिंपल्यामध्ये टाकताना, हे बघू शकता असं आहे, हे तोंड वर ठेवायचं जेणेकरून ते आपल्याला आतमध्ये पाणी सक करायला सोपं जाईल त्याला. म्हणजे एका दिवसामध्ये जवळपास ते 50 ते 60 लिटर पाणी सक करतो. म्हणजे ज्याला जे अन्न वगैरे लागतो, कॅल्शियम लागतं ते आतमध्ये ओढतो आणि बाकीचं पाणी सक करतो. ज्यातील खराब पाणी आहे ते तळाला जाऊन बसतं. त्यामुळं आणि त्यामध्ये पाण्याचा सामू म्हणजे पाण्याचं pH किती असलं पाहिजे, तर पाण्याचं pH कमीत कमी 7 ते 8 पाहिजे. त्याच्यावर जर जास्त झालं तर आपल्याला पाणी वेळोवेळी चेंज करावं लागेल, नाही तर मोर्टॅलिटी म्हणजे मरण पाहू शकतो शिंपला. आणि पाण्याचं pH, ammonia, पुन्हा TDS हे योग्य ते राहिलं पाहिजे. आपण आठवड्याला चेक केलं पाहिजे आणि खाद्य त्याला वेळेवर दिलं पाहिजे. एका महिन्यात कमीत कमी 15 दिवसाला एकदा देणं गरजेचं आहे. त्यांना खाद्याची गरज असते, कारण की नैसर्गिक आवरणामध्ये शिंपला हा जसं की तलावामध्ये त्याला नैसर्गिक फील झालं पाहिजे, फिलिंग झाली पाहिजे. आपण बघू शकता या तळ्यामध्ये सेंद्रिय असेंद्रिय खताचा वापर केला, त्यामुळे तळे सुपीक होईल आणि त्याच्या शिंपल्याला लागणारे शेवाळ वाढेल. शेवाळ वाढलं पाहिजे, त्यांना खाद्याचं म्हणजे शेवाळाची गरज असते. आता नदीमध्ये शिंपले असतात, त्यांना शेवाळ बघू शकता आपण, बघितलं असेल कदाचित कधी, शेवाळ वगैरे असतात ते जमिनीमध्ये असतात, जवळपास नदीमध्ये एका चिखलाच्या आवरणामध्ये ते शिंपला असतो, त्यांना शेवाळाची वगैरे गरज असते. आता त्यांना खाद्य SSP 2 kilo, urea 2 kilo आणि गाईचे शेण 10 किलो म्हणजे फायटोप्लँक्टन, हे जर आपण एका बकेटामध्ये तयार केलं, कमीत कमी 8 दिवस त्याला उन्हामध्ये ठेवलं तर प्रकाश संश्लेषण क्रियाद्वारे त्याचं शेवाळ तयार होईल. ते शेवाळ तयार झाल्यानंतर आपण त्यांना वेळोवेळी वरचा थर टाकून आपण त्यांना खायला देऊ शकतो. आणि तसंच पुन्हा जर 8 दिवस जेवढं आपण शेवाळ काढलं तेवढंच जर पाणी टाकलं त्यामध्ये तर अजून ते वाढतच राहतो, कमी होत नाही, वाढतच राहते. त्यामुळे आणि कमीत कमी 15 दिवस फायटोप्लँक्टन, झूप्लँक्टन, स्पिरुलिना आपण देऊ शकतो. स्पिरुलिना आपले जेवढे शिंपले आपण समजा 1000 शिंपले टाकले तर एका शिंपल्याचं 2 ml धरून स्पिरुलिना आपल्याला असा टाकावा लागतो. त्यामध्ये असा बायोफ्लॉकचा टांक आहे, त्याच्यामध्ये बघू शकता आपण सगळं संपूर्ण शेवाळ वगैरे आहे. आणि प्रक्रियेतर काळजी काय घेतली पाहिजे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. शिंपले शेततळ्यात सोडल्यानंतर 15 दिवसाला शिंपल्या जवळचे जाळे स्वच्छ करणं, जे जाळे चिकटलेले आहेत असं ते शेवाळ चिकटलेलं आहे जाळ्याला, ते वेळोवेळी स्वच्छ करणं, कारण की त्यांच्या श्वसनासाठी त्रास होतो, त्यांना वेळोवेळी स्वच्छ करावं लागतं. आणि जाळीची पाहणी करून मेलेले शिंपले म्हणजे काही मृत्यूदर जे झालेलं आहे ते वेळोवेळी काढले पाहिजे, नाहीतर ते मेलेले शिंपले त्याच्यामुळे दुसऱ्याला इन्फेक्शन होऊ शकतं. त्याच्यानं वेळोवेळी पाहणी करून आपण ते शिंपले बाहेर काढले पाहिजे, जेणेकरून आपल्या मोती गोळा करणे. मोती गोळा करणे म्हणजे काय, आता मोती ज्यावेळेस आपण संपूर्ण हार्वेस्टिंग समजा आपले 10-12 महिने वगैरे 18 महिने आपण जे पर्ल टाकले म्हणजे न्यूक्लियस टाकलेत, आपण न्यूक्लियस हा डिझायनर टाकू शकतो, मदर ऑफ पर्ल टाकू शकतो. संपूर्ण असे जे आपण जे मोती संवर्धित केलेले आहेत, शिंपल्यामध्ये जे न्यूक्लियस टाकलेले आहेत त्या प्रकारचे मोती आपण जे टाकले ते हार्वेस्टिंग करता वेळेस हा त्याचा गोन्याड असतो, मधला भाग तो गोन्याड असतो, साईडचा मेंटल कॅव्हिटी असतो, अशा प्रकारचा त्यामध्ये 12 ते 14 महिन्यानंतर मोती तयार होतो. आता शिंपल्यामधून मोती काढत असताना मात्र शिंपल्याचा त्याग करावा लागतो, म्हणजे मारावं लागतं शिंपल्यांना, ते संपूर्ण काढावं लागतं मधलं संपूर्ण काढलं, त्याला आवरणाच्या ऊतीमध्ये मोती जोडलेला असतो, लहान असतो किंवा अनियमित गोल किंवा असतो गोंडल पद्धतीमध्ये मोठा, म्हणजे या गोल या मधल्या भागामध्ये जवळपास गोल मोती तयार होतो. आपल्या भागामध्ये जवळपास भारतामध्ये कुणीही गोल मोत्याची न्यूक्लियस टाकू शकत नाही किंवा संवर्धित करू शकत नाही, ते जपान आणि चीनमध्येच करू शकता आपण. आणि त्यानंतर अनियमित असतो. अशा प्रकारचे आपले डिझायनर मोती असतात. हे छत्रपती शिवाजी महाराज, हनुमान, गणपती अशा प्रकारचे मोती तयार होतात. त्यामध्ये आपल्याला कटिंग, पॉलिशिंग, आपण रॉ मटेरियल पण विकू शकतो आपण. त्यामध्ये कटिंग पॉलिशिंग करून मागणी जास्त, एक शिंपला जवळपास आपल्या एका शिंपल्यामध्ये 2 मोती असतात. त्यामध्ये 2 मोत्यामध्ये आपल्याला जरी 100 रुपयाला प्रति एक मोती जरी पकडला तरी भरपूर भरपूर पैसे मिळतात आपल्याला. त्यामध्ये अशा प्रकारचे डिझाईन वगैरे केल्या जातात, आपण स्वतः बनवू शकतो. हे बघा, फोटो आहे तिथं, त्याच्यामध्ये संपूर्ण डिझाईन आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, हनुमान, महादेव, संपूर्ण डिझाईन आहेत. आता मोत्याच्या शेतीचे फायदे काय आहेत? आता मोत्याचे शेतीचे फायदे सांगायचं म्हणल्यावर आता या मोत्याची शेती केवळ ही आर्थिकच नाही तर पर्यावरण दृष्ट्याही दृष्टिकोनातून फायदेशीर आहे. आता मोतीमुळे जलप्रदूषण सारख्या संपूर्ण समस्येपासून सुटका मिळते, ते पाणी स्वच्छ राहते, त्या पाण्यापासून होणारे घाण होण्यापासून वाचवतो आणि बजेटमध्ये कमी लागतं. फायदा काय, बजेट कमी लागतं, जागा कमी लागते त्यामध्ये, आणि मजूर कोणीच लागत नाही, स्वतः माणूस करू शकतो. कमी जागेमध्ये स्वतः माणूस करू शकतो. आणि त्या आज जिथे शेतकरी पूर, दुष्काळ यासारख्या समस्यांना तोंड देत आहे, तिथे ते मोती शेती, मत्स्यपालन यासारख्या व्यावसायिक शेतीला पारंपरिक शेती जोडधंदा म्हणून करू शकतो शेतकरी. याशिवाय मोती एक रत्न आहे. दागिने, बांगड्या, संपूर्ण कानातील या वस्तूसाठी मोत्याची मागणी खूप आहे आणि मोत्याची चांगली किंमतसुद्धा आहे. मोती आता आपण बघू जोखीम काय. आता पाण्याचं पॅरामीटर मेंटेन ठेवणं हे महत्त्वाचा मुद्दा आहे. जर पाण्याचं पॅरामीटर जर योग्य आपण कमीत कमी एका 7 दिवसाला मोपणं गरजेचं आहे पाण्याचं पॅरामीटर, नाहीतर मोर्टॅलिटी. पाण्याचा pH मोपणं, TDS मोपणं गरज आहे. TDS लागतो त्याला. अमोनिया किती आहे, अमोनिया 0.50 पाहिजे, त्याच्यावर जर गेला तर पाणी चेंज आपल्याला सतत करावं लागेल. कारण की आपलं पाणी पहिले पॅरामीटरद्वारे चेक करणं महत्त्वाचं आहे. आपलं पाणी कसं आहे, का आहे पॅरामीटरमध्ये ते संपूर्ण चेक करून, नाहीतर त्यामुळे मोर्टॅलिटी जास्त होऊ शकते, नुकसान होऊ शकतं आपलं. त्यामुळं खाद्य वेळेवर देणे नाही तर शिंपला कोटिंग सोडण्यास वेळ होतो. आता हे महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपण खाद्य वेळेवर नाही दिलं, आता आपल्या तलावामध्ये किंवा बायोफ्लॉक किंवा हौदामध्ये जर खाद्य वेळेवर नाही मिळालं त्यांना, तर तो कोटिंग सोडण्यास म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटचे थरावर थर सोडण्यास वेळ लावतो. आपला मोती जे 12 महिन्यात तयार व्हायचा आहे तो आपल्याला वेळ कमीत कमी 2 वर्ष लागू शकतात, 3 वर्ष लागू शकतात. त्याच्यानं वेळेवर फायटोप्लँक्टन, झूप्लँक्टन, स्पेरुलिना हे वेळेवर खाद्य देणं गरजेचं आहे आपल्याला. त्यानंतर पाण्याचा TDS minimum 60 ते 300 असणे गरजेचे आहे, नाही तर मॅक्सिमम 400, जास्त पण व्हायला नको पाण्याचा TDS, कारण की त्यामुळेही मोर्टॅलिटी जास्त होऊ शकते, पाण्याचं तापमान वाढू शकतं, संपूर्ण गोष्टी वाढू शकतात. आता खर्च काय काय लागते? आता खर्च आपण बायोफ्लॉकचा काढलेला आहे आणि तलावाचा काढलेला आहे, म्हणजे एक तलाव खोदणे छोटंसं. आता खर्च तलाव खोदण्यासाठी 15 बाय 7चं जर खड्डा केला आपण तलावासाठी तर त्याला 8,000 रुपये खर्च येऊ शकते आणि शिंपल्या 5 रुपये प्रति.
म्हणजे आपण शिंपला विकत बी घेऊ शकतो, त्याचा विषय नाही, 5 रुपये. आणि जर आपण चांगल्या आपल्या भागामध्ये नदी वगैरे असेल त्याच्यामध्ये आधी मधोमध जाऊन छाती इतक्या पाण्यामधून शिंपले आपण आणू शकतो. तरी विकत जरी शिंपला घ्यायचा म्हणलं तर हजार नग आपण समजा 1000 शिंपल्याचं केलं तर 5000 रुपये लागतील त्याला. आणि मोतीबीज हे 3 रुपये प्रति 2000 नग 6. मोतीबीज हा 3 रुपये म्हणजे हा डिझायनर मोती आहे, डिझायनर मोती. आज जर आपल्याला मदर ऑफ पर्ल घ्यायचं म्हणलं तर आपल्याला कमीत कमी 10 रुपयापासून पुढे घ्यावं लागेल, कारण की जशी क्वालिटी तसा मोती बनतो, जशी क्वालिटी आपल्या मोती आपल्या न्यूक्लियसची असेल तसा मोती बनतो. 10 रुपयापासून 50 रुपयापर्यंत न्यूक्लियस आहे आपले, मदर ऑफ पर्ल मोती आहेत आपले, न्यूक्लियस आहेत. आणि ऑपरेटिंग हत्यारे जेणे सर्कल प्लायर, स्पॅच्युला, आपले हे हत्यारे 1000 रुपयापर्यंत मिळतील आपले चांगल्या क्वालिटी, जेणेकरून आपण जी शस्त्रक्रिया करणार आहेत त्या शस्त्रक्रिया आपण कुणालाही न करवता आपण स्वतःही करू शकतो शस्त्रक्रिया. आणि त्याच्या जाळी धागा, ज्या जाळीमध्ये आपण पाहिलं असेल त्या जाळीमध्ये आपण जे शिंपले टाकलेले आहेत त्या शिंपल्यामध्ये जी जाळी टाकण्यासाठी जाळी आहे ना तिला 1000 रुपये खर्च येतो, 1000 शिंपले. आणि औषधं स्पिरुलिना वगैरे, फायटोप्लँक्टन जे झूप्लँक्टन, हे औषधं एका वर्षभरासाठी 1000 रुपयाचे बस झाले. जास्त काय खर्च करायचे, कोणी बी सांगेल हे वापरा ते वापरा, जास्त काय खर्च करायची गरज नाही आपल्याला यामध्ये. आणि मजूर खर्च 5000 रुपये, म्हणजे आपल्याला मजूर लागत नाही, पण जेणेकरून आपण कुठे गावी गेलो, कुठे फिरायला गेलो, त्यामध्ये जर आपण लावलं तर सर्व वर्षभराचा 5000 रुपये खर्च लागेल. आणि इतर खर्च म्हणजे जे काय लागेल इतर खर्च, पाणी वगैरे, बॉटल, आपलं बकेट वगैरे, हे इतर खर्च 2000, एकूण खर्च 34,000 रुपये झाले. आणि बायोफ्लॉक टँकचा 16.5 बाय 16.5चा त्याला 20,000 रुपयाचा लागेल तुम्हाला टँक जर करायचा म्हणलं बायोफ्लॉकद्वारे. आणि सिम्पली 5 रुपये प्रतिने 5,000 रुपये मोतीबीज हा म्हणजे मदर ऑफ पर्ल आहे, जेणेकरून याला मागणी भारतामध्ये नाही तर इतर देशामध्ये बी भरपूर मागणी आहे त्याला. आणि हे MOP असल्यामुळे याला मागणी जास्त आहे, त्यामुळे याला खर्च हे इकडल्या आपल्या तलावापेक्षा थोडा जास्त 16,000 रुपये लागू शकतो, म्हणजे टोटल मिनिमम 50,000 रुपये खर्च लागू शकतो या तलावाला. आणि उत्पन्न कसं होईल बघा आता तुम्ही, आता 1000 शिंपल्यामधील 50% जरी शिंपले मेले आपले, मृत झाले, तरी आपल्याला 500 शिंपले राहतील. 500 शिंपल्यामध्ये 2 मोती असतात एका शिंपल्यामध्ये, तर 500 शिंपल्याचे 1000 मोती झाले. 1000 मोती, एक मोती जरी आपण सरासरी धरलं तर एक डिझायनर मोती कमीत कमी 200 रुपयाला जाऊ शकतो, पण आपण सरासरी धरलं आपल्या भागामध्ये तर 100 रुपये जरी प्रति शिंपला धरला तर 1 लाख रुपये उत्पन्न होईल आपल्याला. आणि त्यातील खर्च वजा करता 34,000 रुपये खर्च झालेला आहे आपला एकूण वजा. आणि हा खर्च तलाव खोदण्यासाठी हा खर्च एकदाच लागतो, ऑपरेटिंग हत्यारे हा एकदाच लागतो, जाळी धागा हा एकदाच लागतो, औषधं वगैरे फक्त. आणि जे आपण फक्त आपल्याला खर्च शिंपल्याचा आणि मोती बीजाचा हा खर्च डबल डबल करावा लागेल.
आणि 100 रुपयाला जरी विकला तर 1 लाख रुपये येतील. आपला 1 लाख रुपये एकूण उत्पन्न, 34,000 एकूण खर्च झालेला आहे. ते वजा करता आपल्याला 66,000 रुपये मिळतील एका वर्षामध्ये, काही न करता, अगदी छोट्याशा जागेमध्ये. म्हणजे जेणेकरून हा ज्याला शेती नाही वगैरे ते घरासमोर बी करू शकतो हा व्यवसाय शेती. आणि विक्री हा महत्त्वाचा मुद्दा आहे. विक्री म्हणजे आता आपण कुठलाही व्यवसाय करताना विक्री हा महत्त्वाचा, म्हणजे बाजारपेठ कुठं आहे आपल्याला, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर याला बाजारपेठ आपल्याला कुठं, आपण जर एखाद्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं, कुठेही असो, भुवनेश्वरला कुठं असो, आपल्या कोल्हापूरमध्ये आहे कोल्हापूर पर्ल फार्मिंग, ते सांगणारच आहे आपल्याला, तिथं आहे. त्या तिथून जरी प्रशिक्षण घेतलं आपल्याला तिथंही शिंपले विकत मिळतील किंवा आपल्यालाही सांगतील ते इथून घ्या तिथून घ्या. आणि त्यातून मोती म्हणजे न्यूक्लियस, हा न्यूक्लियस तिथून बी आपल्याला मिळतं खरेदी करता. आणि ते मोती आपल्याला 12 महिन्यानंतर ते आपले स्वतः विक्रीसाठी आपल्याला ॲग्रीमेंट करू शकतात आपल्यासोबत, जर कंपनीद्वारे आपल्याला करायचं असेल तर. आपला जे मोती तयार झालेले आहेत ते स्वतः खरेदी करू शकतात. आणि किंवा जर आपल्याला जर स्वतः जरी मार्केटिंग करायचे असले तर आपल्याला स्वतः करायचे असल्यास बंगाल, दिल्ली, बिहार, हैदराबाद, ओडिसा या ठिकाणी आपण स्वतःही विकू शकता. आणि याच्यानंतर आपलं अधिक माहितीसाठी संपर्क आता कुणाला करायचा, जर काही अडचण आली तर माझा नंबर आहे White Gold Trustचा वशिष्ठ तळेकर मोबाईल नंबर आहे. आणि आपला हे जे प्रशिक्षण घ्यायचं आहे आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये आहे, कोल्हापूर पर्ल फार्मिंग, नाव दिलीप कांबळे आहे त्यांचं, मुक्काम पोस्ट सडोली दुमला, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, हा त्यांचा नंबर आहे. तुम्हाला कुठलेही प्रश्न वगैरे काही असतील, प्रशिक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला यांना कॉल करून विचारू शकता आपण. संपूर्ण आपल्याला गोड्या पाण्यातील शेतीची माहिती आपल्याला संपूर्ण मिळेल, एवढी हमी देतो. काय अडचण आली अधिक माहितीसाठी आमच्या शेतकरी सहायता क्रमांकावर कॉल करा. आपला हा कस्टमर केअर नंबर आहे. धन्यवाद.